संपूर्ण वडजाई रस्त्यासाठी अठरा करोड रुपये मंजूर, आमदार शहांच्या हस्ते कामाचा शुभारंभ. धुळे येथील यंग एकता चौक ते कसाबवाडा मस्जिद पर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आज आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. आग्रा रोडला जोडणाऱ्या संपूर्ण वडजाई रस्त्याच्या कामासाठी आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी तीन टप्प्यात अठरा करोड रुपये शासनाकडून मंजूर करून आणलेले आहेत. तर हा रस्ता व्हावा म्हणून येथील स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी पूर्वीच्या लोकप्रतिनिधींना निवेदन दिले होते, परंतु या रस्त्यावर फक्त राजकारण करण्यात आले, मात्र रस्ता करण्यात आलेला नव्हता. आमदार डॉक्टर फारुख शाह निवडून आल्यानंतर लोकांच्या समस्या पाहून त्या रस्त्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करून काँक्रिटीकरणासाठी अठरा करोड रुपये मंजूर करून आणले. हा रस्ता वडजाई हायवेपर्यंत मच्छी बाजारपर्यंत जोडण्यात आलेला असून या रस्त्यावर पिंपरी, वडजाई, सौंदाणे या भागातील नागरिक व्यतिरिक्त शहरातील अल्पसंख्याक भागातील शेकडो नागरिक रहदारी करत असतात. या रस्त्यावर सुमारे पन्नास टक्के लोकसंख्या अल्पसंख्याक लोकांची असून या रस्त्याच्या पाच वर्षापूर्वी फार मोठी दुर्दशा होती, परंतु आज आमदार शहा यांच्या प्रयत्नामुळे हा रस्ता पूर्णत्वास आलेला आहे. या रस्त्याचं उद्घाटन आज करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्यासह सलीम शहा, मुख्तार अन्सारी, डॉक्टर दीपश्री नाईक, फातिमा अन्सारी, सिकंदर शहा, मौलवी शकील, प्यारेलाल पिंजारी, इक्बाल शहा, शब्बीर शहा, रफिक शहा, रफिक शहा रॅकवाले, नूरा शेख, कैसर अहमद, डॉक्टर बापूराव पवार, सऊद सरदार, रिजवान अन्सारी, जावेद शहा, सुफी कुरेशी, आसिफ पोपट शहा, निसार अन्सारी, निसार बापू शहा, मुजू शेख, हाशिम अन्सारी, हाफिज शहा मुल्ला, हारून खाटीक, मलेका खाटीक, अकेला सय्यद, परवीन शेख, शाहिदा अन्सारी, शबाना शेख, हालिम शमसुद्दीन, हाशिम अन्सारी, फैसल अन्सारी, सलमान खान, सऊद आलम, कौसर शहा, डॉक्टर शराफत अली, सलमान शेख, इरफान अन्सारी, जुबेर शहा, समीर शहा, गोलू शहा, इद्रिस शेख, शाबान अन्सारी, इलियास सर, माजिद पठाण, युसुफ पिंजारी, शंकर शिरसाट, रवी अहिरे, जितू पवार, देवीदास पात्रे आदी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक तेरा मधील रस्ता कसाबवाडा मशीद पासून तर ऐंशी फुटी रोड पर्यंत ह्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचे उद्घाटन आज हाजी सिकंदर शाह साहेब यांच्या अध्यक्षतेखाली माझ्या हस्ते करण्यात आलेलं आहे.
हा रस्ता खरं तर संपूर्ण मुस्लिम मुस्लिम बहुल भागातून जाणारा असल्यामुळे मागचे जे आमदार होते, जे लोकप्रतिनिधी होते, त्यांनी ह्या रस्त्यावर अजिबात लक्ष दिलं नाही. अनेक वेळा त्यांनी उद्घाटने केली, नारळ फोडले आणि खोबरं खाऊन निघून गेले, परंतु अद्याप हा रस्त्याचा काम करण्यात आलेला नव्हता. त्यासाठी ह्या परिसरातील नागरिक आमचे रिजवान हाजी, फैसलभाई, निसार अहमद, युसुफ पुढारी, तसेच आमचे जे वडीलधारी मंडळी आहे, हाजी सिकंदर शाह साहेब, हाजी शान अली शाह साहेब, हाजी अजित शेठ आणि अनेक लोकांनी माझ्याकडे हा रस्ता व्हा हा रस्ता व्हावा, त्याच्या कॉन्क्रिटीकरण व्हावा यासाठी मागणी केलेली होती. त्या निमित्ताने मी अर्थसंकल्पीय बजेटमध्ये सुमारे साडेचार साडेचार करोड रुपये एवढा निधी मंजूर करून घेतलेला होता आणि त्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज या कार्यक्रमाच्या वेळी माझ्यासोबत आमचे मौलाना शकील अहमद साहेब, तसेच सलीम शेठ, सादिक भैया, डॉक्टर शराफत, इकबाल भाई शाह, प्यारेलाल भाई तिजारी, युसुफ भाई पुढारी आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.